मिरजेतील इदगाह माळ इथं प्राणघातक हल्ल्यात जखमी झालेले इब्राहिम चौधरी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. इदगाह माळ इथं दिनांक आठ तारखेला इब्राहिम चौधरी व अरीब चौधरी यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला होता. विशेष म्हणजे हा हल्ला पोलिसांच्या समोर झाला होता. या हल्ल्यात समीर शेख यांना इब्राहिम चौधरी यांच्या डोक्यात लोखंडी सळई मारल्यानं इब्राहिम चौधरी गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावरती कोल्हापूर येथील डॉक्टर प्रभू यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. आज उपचार सुरू असताना इब्राहिम चौधरी यांचा मृत्यू झालाय. या हल्ल्याच्या प्रकरणी पोलिसांनी समीर शेख याच्यासह पाच आरोपींना तात्काळ अटक केली होती. दरम्यान इब्राहिम चौधरी यांच्या मृत्यू झाल्यानं मनुष्यवधाचा गुन्हा या पाच जणांवरती दाखल करण्यात आलाय. अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी इदगाह माळ इथं मोठा पोलीस बंदोबस्त ठेवलाय. इब्राहिम चौधरी यांच्या मृत्यूनं परिसरात दुःखाचं वातावरण पसरलं आहे. एस बी एन मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.